महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता आहे समस्तीपूर जिल्ह्यातल्या, बिहारमधल्या समस्तीपूर जिल्ह्यातल्या कर्पुरीग्राममध्ये. इथं Karpurigram हे Karpuri Thakur यांचं गाव, जननायक Karpuri Thakur. तर इथं गोकुल कर्पुरी डिग्री महाविद्यालय आहे आणि या गोकुल कर्पुरी कर्पुरी डिग्री महाविद्यालयाच्या आवारात Karpuri Thakur यांच्या मूळच्या घराची प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे. म्हणजे Karpuri Thakur ज्या मूळ घरात राहत होते त्या घराच्या ठिकाणी एक नवीन बंगला आता बांधलेला आहे त्यांच्या कुटुंबियांनी. आता त्यांना वाटतं की खरं तर त्या घराचं जतन करायला पाहिजे होतं, पण ते राहून गेलं. पण त्यांनी इथं तो ते ज्या झोपडीत, ज्या घरात राहत होते त्याची प्रतिकृती इथं या महाविद्यालयाच्या आवारात उभारलेली आहे. या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी भेट देऊन गेलेले आहेत अलीकडंच. त्यानंतर बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar सुद्धा भेट देऊन इथं गेलेले आहेत. आपल्याला आठवत असेल की Karpuri Thakur हे नाव गेल्या काही महिन्यांच्या मध्ये देशाच्या राजकारणात सातत्यानं चर्चिलं जात आहे. म्हणजे जेव्हा त्यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला तेव्हापासून Karpuri Thakur पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. खरं तर Karpuri Thakur यांच्यासारख्या नेत्याची आठवण काढावी असा आजचा काळ नाही. म्हणजे बिहारच्या राजकारणाच्या दृष्टीने नव्हे तर देशाच्या राजकारणाचाही विचार केला तर Karpuri Thakur यांचा काळ आठवावा असं कुणालाही वाटणार नाही. कुठल्याही राजकारण्यासाठी, कुठल्याही राजकीय नेत्यासाठी Karpuri Thakur यांचा काळ आठवणं, Karpuri Thakur यांच्या आठवणी काढणं हे त्रासदायक ठरू शकतं. पण <clears throat> निवडणुकीच्या काळात काही गणित जमवायचे असतील तर त्यासाठी या अशा लोकांची आठवण काढली जाते. आणि बिहारच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर बिहार विधानसभेच्या निवडणुका नजरेसमोर ठेवून केंद्र सरकारनं त्यांना भारतरत्न जाहीर केली. आणि त्यानंतर मग बिहारच्या निवडणुकीचा माहोल सुरू झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहिल्यांदा इथं समस्तीपूरला आले आणि तिथून प्रचाराचा प्रारंभ केला. त्याआधी ते Karpuri Thakur यांच्या घरी गेले. आत्ता जे घर आहे त्या घराच्या ठिकाणी गेले, त्या घराची प्रतिकृती इथं उभारले. या प्रतिकृतीच्या कृतीच्या ठिकाणी ते येऊन गेले. <clears throat> बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar हे सुद्धा इथं येऊन गेले आहेत. कारण बिहारच्या राजकारणातलं जे एक महत्वाचं त्रिमूर्ती मानली जाते ती म्हणजे nitish kumar, लालू प्रसाद यादव, रामविलास पासवान किंवा अगदी शरद यादव ही सगळी मंडळी लोहियांच्या नंतर Karpuri Thakur यांच्या संस्कारात वाढलेली मंडळी म्हणून ओळखली जातात. खरं तर संस्कारात म्हणणं खूप कठीण होईल, कारण नंतर यांची जीवनशैली आणि Karpuri Thakur यांनी ज्या प्रकारची जीवनशैली अनुसरलेली होती त्यात प्रचंड फरक आहे. पण तरी सुद्धा Karpuri Thakur यांच्या तालमीत तयार झालेले हे सगळे नेते, त्यांनी Karpuri Thakur यांची सामाजिक न्यायाची भूमिका पुढे नेली. तर Karpuri Thakur यांचे किस्से सांगताना, त्यांच्या साधेपणाच्या गोष्टी सांगताना आपण थक्क व्हायला होतो. म्हणजे अत्यंत फा मुख्यमंत्री असताना ते मुख्यमंत्री पदाची गाडी वापरत होते, पण एरवी ते मोटरसायकलवरून प्रवास करायचे, रिक्षानं प्रवास करायचे.
बिहारमध्ये एकोणीसशे सदुसष्ट साली जे पहिलं बिगर काँग्रेस सरकार आलं त्या बिगर काँग्रेस सरकारमध्ये Karpuri Thakur उपमुख्यमंत्री होते आणि त्यानंतर मग ते दोन वेळा मुख्यमंत्री बिहारचे बनले. आणि मंडल आयोगाच्या आधीचं जे सामाजिक न्यायाचं धोरण होतं ते सामाजिक न्यायाचं धोरण Karpuri Thakur यांनी आपल्या कार्यकाळात राबवलं. म्हणजे Karpuri Thakur हे नाभिक समाजातले होते, म्हणजे तसा हा इथला प्रभावी समाज नाही, पण तरी सुद्धा केवळ आपली साधी राहणी, साधन शुचिता या बळावर हा मनुष्य एकोणीसशे बावन्न पासून एकोणीसशे ऐंशी पर्यंतच्या सर्व निवडणुका लढवत राहिला आणि जिंकत राहिला. म्हणजे आणि आपल्या कुटुंबाचा कधीही विचार केला नाही. आज राजकारण म्हणजे आपल्या कुटुंबातल्या कुणाला तरी आपला वारसदार म्हणून घोषित करणं, त्याच्यासाठी काम करणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला आत्ता सुद्धा बिहारच्या राजकारणात दिसतात, देशाच्या राजकारणात दिसतात. पण Karpuri Thakur यांनी मात्र त्या बाबतीत अजिबात त्यापासून अलिप्त राहिले. म्हणजे आत्ता Karpuri Thakur यांचे पुत्र रामनाथ ठाकूर हे केंद्रात राज्य कृषी राज्यमंत्री आहेत, पण Karpuri Thakur हयात असताना त्यांना इथं कुठं संधी नव्हती. Karpuri Thakur एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर लालू प्रसाद यादव यांचं सरकार आल्यानंतर त्यांनी मग रामनाथ ठाकूर यांना राजकारणात संधी दिली. ते आमदार झाले, मंत्री झाले. पुन्हा राष्ट्रीय जनता दलाकडनं ते nitish kumar यांच्याकडे गेले आणि nitish kumar यांनी त्यांना राज्यसभेवर पाठवलं आणि राज्यसभेवर पाठवल्यानंतर आता ते केंद्रात कृषी राज्यमंत्री आहेत. पण हे Karpuri Thakur यांच्या निधनानंतर, Karpuri Thakur हयात असताना त्यांनी आपल्या मुलासाठी किंवा कुटुंबियासाठी काही केलं नाही. एक किस्सा सांगितला जातो, त्यांचे एक मेहुणे एकदा Karpuri Thakur मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे आले आणि त्यांनी त्यांना सांगितलं की मला अशी अशी नोकरी पाहिजे आणि त्या नोकरीसाठी शिफारस पाहिजे. मुख्यमंत्री असलेल्या माणसाकडे त्याचा मेहुणा येतो आणि नोकरीसाठी शिफारस मागतो किंवा नोकरी साठी याचना करतो किंवा विनंती करतो. त्यावेळी Karpuri Thakur यांनी आपल्या खिशातनं पन्नास रुपये काढले आणि त्या मेहुण्याला दिले आणि म्हणले, वस्त्रा आणि धोकटी घे आणि आपला पारंपरिक व्यवसाय कर. इथं मुख्यमंत्री मी माझ्या कुटुंबियांच्या किंवा नातेवाईकांच्या शिफारशी करण्यासाठी मुख्यमंत्री झालेलो नाही, मी बिहारच्या जनतेसाठी मुख्यमंत्री झालोय. आणखी एक गोष्ट सांगितली जाते म्हणजे Karpuri Thakur मुख्यमंत्री झाले, खरं तर इथं त्यांची पिढीजात नाभिकाचा व्यवसाय, जमीनदारांच्याकडे त्यांच्या वडिलांना कुटुंबियांना त्यांच्या हजामत करण्यासाठी जायला लागायचं. कर्पुरी ठाकूर आता असा किस्सा सांगतात की Karpuri Thakur मुख्यमंत्री झाले त्या दिवशी जल्लोष सुरू होता, Karpuri Thakur यांचे वडील सुद्धा त्या जल्लोषात सहभागी होते, पण त्यावेळी ते त्या जमीनदाराकडे हजामतीसाठी गेले नाही. तेव्हा जमीनदाराचे लोक आले आणि त्यांनी Karpuri Thakur यांच्या वडिलांना पकडून नेलं आणि त्यांना त्यावेळी Karpuri Thakur यांना कळल्यावर कळल्यावर ते जमीनदाराच्या घरी गेले आणि तिथं जाऊन ते जमीनदाराला म्हणले, हवं तर मी तुमची हजामत करतो, पण माझ्या वडिलांना तुम्ही अशा रीतीने अत्याचार करू नका, आता त्यांचं वय झालंय, त्यांना झेपत नाही. म्हणजे याच संदर्भातला आणखी एक किस्सा सांगितला जातो, तो म्हणजे Karpuri Thakur यांच्या वडिलांना अशी मारहाण केल्यानंतर जिल्हा प्रशासन तिथं गेलं, जिल्हा प्रशासनानं त्या जमीनदारांना घेराव घातला आणि त्यांच्यावर कारवाई करणार होते, पण Karpuri Thakur तिथं गेले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या वडिलांच्यावर जमीनदाराने अत्याचार केले म्हणून तुम्ही ही कारवाई करताय, तर मला हे नको आहे, तुम्ही या कुठल्याही जमीनदारावर कारवाई करायची नाही. तुम्हाला जमीन कारवाई करायची असेल तर दीनदुबळ्या लोकांच्यावर अन्याय करणारे, अत्याचार करणारे अशा सगळीकडच्या जमीनदारांच्यावर करा, त्या जमीनदारांच्यावर कारवाई करण्याच्या दृष्टीनं पावलं उचला, अशी भूमिका Karpuri Thakur यांनी घेतलेली होती. Karpuri Thakur यांचा आणखी एक किस्सा सांगितला जातो, तो खूप इंटरेस्टिंग आहे. पाटण्यामध्येच बिहारच्या राजधानीमध्ये जयप्रकाश नारायण यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम होता. त्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला चंद्रशेखर आलेले होते, ते त्यानंतर नानाजी देशमुख आलेले होते. सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरची गोष्ट असावी, म्हणजे ज्यावेळी जनता पक्ष बनलेला होता आणि सगळे जनसंघ वगैरे सगळे लोक एकत्र होते. तर अशा काळात ना तिथं फाटलेला सरदा सदरा, फाटलेलं चप्पल अशा अवतारात Karpuri Thakur तिथं आल्यानंतर त्यावेळी त्यांना कुणीतरी म्हणलं की अरे एखाद्या मुख्यमंत्र्याला नीट कपडे घालायला पाहिजे, असेही काहीतरी पगार मिळायला पाहिजे होता, पेन्शन मिळायला पाहिजे होते. तर त्यावेळी चंद्रशेखर उभे राहिले. चंद्रशेखराने आपला जो झब्बा होता त्या झब्ब्याचं असं झोळी केली आणि त्यांनी उपस्थितांच्या सगळे तिथं जमलेले होते त्यांच्या पुढं Karpuri Thakur यांना चांगले कपडे घेण्यासाठी पैशाची मा गोळे गोळा करायला सुरुवात केली. ते पैसे त्यांनी गोळा केले, Karpuri Thakur यांनी ते पैसे घेतले आणि ते पैसे त्यांनी मुख्यमंत्री निधीमध्ये जमा केले. तर असा हा विलक्षण माणूस होता, म्हणजे आज विश्वास बसणार नाही अशा दंतकथा Karpuri Thakur यांच्याबद्दल सांगितल्या जातात. तर त्या Karpuri Thakur यांचं हे गाव, त्यांचं जन्मगाव, बिहारच्या आत्ताच्या निवडणुकीच्या निमित्तानं Karpuri Thakur हे या सगळ्या निवडणुकीच्या केंद्रस्थानी आहेत. कारण त्यांनी सामाजिक न्यायाची जी भूमिका घेतली, सामाजिक न्यायाची जी भूमिका मांडली, ती Karpuri Thakur यांची सामाजिक न्यायाची भूमिका आहे. मंडल आयोगाच्या आधीची सामाजिक न्यायाची भूमिका होती आणि तीच सामाजिक न्यायाची भूमिका घेऊन बिहारचं आजपर्यंतचं राजकारण झालेलं आहे.